हॅलो, नमस्कार. मी धनश्री House Queenमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. सव्वा पाच वाजले, साडेचारलाच मला जाग आली आणि मी झोपले रात्री दोन वाजता, कारण पहिल्यांदा असं झालं की झोपच लागत नव्हती. आरव आणि मी दोघी तर आरव लवकर झोपला, पण मला काय माहिती सवय एक एक असते आपली गोष्टींची, आणि झोपच लागत होत नव्हती. कितीतरी वेळ मी झोपण्याचा प्रयत्न करत होते. मग शेवटी मी वेब सिरीज एक आहे कर्मा कॉलिंग म्हणून, तर ती बघत बसली आणि दोनला झोपले. आणि तरी पण मग साडेचारला उठले. आता उठून सगळं आवरलं, चहा वगैरे घेतला. तर राजश्रीला म्हटलं की मुलुंड आल्यानंतर मला सांग म्हणून फोन कर, मग मी इथून निघते. तर आता सव्वा पाच वाजलेत, बघू तिचा कॉल येईल. आणि बाळासाठी विचार करते की फुलं थोडीशी आणलेत, तर ती फक्त तिच्या एंट्रीला थोडंसं घालते बाळासाठी. बघूया आता. हळू होते, हळू ये, हळू ये, हळू ये. बॅग खाली आहेत. ए माझं गुंगू, ए ढोमे कुठं आलं माझं पिल्लू? ढुमू कुठं आलं माझं? माऊच्या गावाकडे आलं. झोपेत आहे वाटतं बाळ माझं. झोपेत आहे, झोपेत आहे ढुमू. हा तिकडे तिकडे, ए बघ, हीच रिक्षा. ये इकडे काका, जरा बॅग जरा ठेवून घ्या ना. ते
हा काय, कुठे आहेत बॅग?
तिथं ती आणायला लागली. ए माझं डुमे ओळखाय ना माझं पिल्लू. घामानं चिपचिपलंय, चिपचिपलंय घामानं. मम्मा मुंबईला आली. कुठं आले बा बाई म्हणतो तरी सर्दी झाली का ग बाई?
सर्दी झाली, सर्दी झाली.
बस अगोदर तिथे बॅग तरी ठेवता येतो. मला वाटलं लेट होतंय का काय की तुम्हाला. अजून एक आहे. ठीक आहे, आईन काय दिली नाही.
मम्मी आत बस.
नंतर खाली पायाजवळ ठेवायला लागेल.
हे बस त्या अगोदर तू मध्ये बस बाळा, थंड लाग.
हे छोटे छोटे बॅग आहेत ना, ते आतमध्ये टाका आणि तुम्ही मांडीवर घ्या,
ये इकडे मध्येच मध्ये बस.
कारण का ती अडकली ना परत निघणार नाही.
पाय घे मम्मी इकडे. ए डोम्या कुठं आले बाळ? पिल्लू कुठं आले?
बापीला.
हाय काय आमच्याकडे औषध? सर्दी झाली बाळाला, सर्दी झाली. चला भुर्र, चला भुर्र. बाळ कुठं आले? काय गुंड्या कुठं आलीस? हम्म दमली रांची. या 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 या. बाळाला पाय ठेव, पाय ठेव, फुलावरती पाय ठेव आमच्या बाळाचे. पिल्लू हाय, हसलं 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 असं. या इकडे इकडे चालत चालत या. चला चल. हा इथे इथे खेळायला तुला. हा या बसा तिथंच. धुम्या पडेल मम्मी. हाय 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 उचल दे बाता. घे मम्मी हाती. हाय कुठं आलंय बाय?
ते पकड तिथे खेळते.
टाक इथे. हाय कुठं आले? Thank you Sejal.
आलो आलो.
पायात सुई आहे, लागेल तुला सुई.
लवण ते बघ, ते बघ, ते बघ लवण.
आता ही बघा आमची राजनंदिनी सरकत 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 तिकडून इथपर्यंत आले आता. आणि आता उचलून घ्या म्हणते. झोप कोणाचीच कंप्लीट झाली नव्हती, ना माझी ना मम्मीची ना राजश्रीची. थोडं थोडं थोडंसं झोपून घेतलं. आता भाजीच भाकरी जे आहे ते खायचे, शेपूची भाजी भाकरी वगैरे. सध्या हे सुरू आहे. आरव दादाचं तरी टी व्हीवरचं पूर्ण सर्व काय म्हणतात वर्चस्व गेलेलं आहे आणि राजनंदिनीचं आलेलं आहे. ते नकोय, ए तोता लाव ग, ते नकोय तिला, तोता लाव. आता बघायचा लगेच.
बघ ती ते सांगत होती ते नको ते लाव, मी तोता. हम्म. अशा प्रकारे राजनंदिनीचं वर्चस्व झालेलं आहे आरवच्या टीव्ही वरती. आरव शाळेला जाताना सांगेल, आतापर्यंत तू बघ, मी आल्यानंतर मी बघणार म्हणून. आणि ती एकच गाणं कंटिन्युअस आता पूर्ण पाठ झालं आम्हाला ते. जय श्रीराम. काय खरं नाही आमचं आज अवतार झालाय. काल घर एवढं छान क्लीन होतं, आज अवतार आहे घराचा. काय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्री हनुमान. ओ ग माझ चिकुली. मम्मा कुठे? मम्मा वड कान, केस ओढ, कान ओढ, सगळं ओढ. हो हो. माऊच्या घरातून असं ते मे तोता लावूया.
राजे राजे घे त्याला.
कुठे गेला? मे तोता लावूया परत. हा मे तोता, मे तोता.
<laughs>
जवळपास दोन वर्ष झाली मम्मीला मुंबईला येऊन. गेल्या दहा वर्षामध्ये ती तीन ते चार वेळास तिचं येणं झालं, ते सुद्धा कामानिमित्त. कधीच तिला बाहेर घेऊन कुठं फिरण्याचा संबंधच त्यावेळी नाही आला, कारण ती यायची तशी दुसऱ्या दिवशी लगेच जायची. आरवच्या बड्डेच्या वेळी एकदा आली होती, एकदा आत्या तिला घेऊन आली होती आणि एकदा मला आठवणीत नाही, पण एकदा पहिल्यांदा म्हणजे आई असताना एकदा आली होती, ते पण एका दिवसासाठीच आत्यासोबत येऊन ती गेली होती. यावेळी गोष्ट अशी आहे की फिरवण्याची तरी खूप इच्छा आहे तिला, जरा मुंबई दाखवावं किंवा इकडे तिकडे घेऊन जावं. फक्त सिद्धिविनायकला यायला ती तयार झालेली आहे आणि बाकी कुठे नकोच बोलते, कुठेतरी जाऊया चल, काहीतरी घेऊन येऊया चल. पहिल्यांदा काहीतरी गावी वगैरे जायचं असेल तर तिचं असायचं असं खूप की हां हे घेऊन ये बघ, ते घेऊन ये बघ, पण यावेळी तिचं ते इंटरेस्टच नाही असं वाटून आलं. त्यानंतर तरी पण जबरदस्तीने मी तिला तयार केलं, म्हटलं जरा बाहेर फिरून येऊया चला म्हणून. आणि बाळ इथे बाळाला भेटायला खूप जण आली होती, चाळीतले वगैरे मुलं वगैरे लहान लहान, पण तिची तब्येत ही अशी होती. संध्याकाळी तिला म्हटलं डॉक्टरकडे आपण दाखवूनच येऊ. आणि देऊन आल्यानंतर डॉक्टरकडून आम्ही ही अशी बा आरवच्या डोक्यावरती जाऊन बसली होती आणि तिचे केस, आरवचं आणि तिचं ट्युनिंग कसं काय माहीत दादाला गेम
इथे राजनंदिनी दादाच्या डोक्यावर बसली. आणि दादा
मुलांचं कसं कळतं की हा हे भाऊ आहे, हा आपला आहे, आणि ही अशा पद्धतीने त्याला छळत होती.
खेळू नको बोलते ना रे पिलो.
तो आपला खूप वेळानंतर त्याचा अभ्यास वगैरे करून गेम खेळत बसला होता आणि ही त्याच्या पाठीवरती अशी बसली होती.
<laughs> डुम्या.
तरी पण आता बऱ्यापैकी राजनंदिनी उद्यापर्यंत कवर झाली तर मग विचार करते की अजून कुठेतरी घेऊन जावं यांना. सिद्धिविनायकला सुद्धा जाऊन यायचं आहे, पण बघू काय काय आता मम्मीच्या मूडवरती डिपेंड आहे.
चला, आजचा ब्लॉग शॉर्ट अँड स्वीट होता असेल, कारण राजनंदिनीनं आज भयंकर दमवलंय सगळ्यांना. तिचा पहिलाच हा लांबचा प्रवास झाला. हां हां काय झालं? काय नाही, मम्मी तिच्या डोक्यावर बसू परत तिला. तोता तोता गाणं हे ते दिवसभर, त्यामुळे जास्त तिच्याकडेच दिवस गेलाय सध्या. आता जाऊन डॉक्टरांच्याकडे पण जाऊन आलो, मग ते बोलले की ट्रॅव्हलिंगमुळे झाले आणि होईल एक उद्या संध्याकाळ पण होईल तिचं कमी. आली आणि पहिल्यांदा मावशीकडेच आजारी पडायचं होतं तिला येऊन येऊन, बरोबर होय ना? होय, नुसतं मे तोता मे तोता गाणं ऐकायचं, सगळ्यांनी टाळ्या वाजवत तिच्या साईडला राहून बसायचं, मग ही बोलणार, नाहीतर मग गप्प. आणि हॉस्पिटलमध्ये आम्ही घेऊन गेलो ते तर सगळ्यांशी हसून मिसून घरात रड रड रडायला लागल्या आणि हॉस्पिटलमध्ये गेले की हसायला लागले. बाहेर आम्ही थोडं घेऊन गेलो होतो आर सी टीमध्ये तिला, म्हटलं थोडंसं बरं पण वाटेल, नॉर्मल होती म्हणून घेऊन गेलो होतो, तर तिकडे पण नुसते हसत होते सगळ्यांशी. आणि आता गोंधळ सुरू आहे, बोलत बसायचं. आरवची तरी पैसाठी करून टाकले सगळे. काय झालं? तू बोलणार आहेस इकडे? बोलणार तू? शी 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 शी, दादाचे काय पाय खातेस? चला उद्या आम्ही भेटू ब्लॉगमध्ये. Bye bye.